नमस्कार लाडक्या बहिणींनो, कशा आहात सगळ्या? तर शासनाने दिलेली अठरा नोव्हेंबर, हो तुमच्या लाडकी बहीण ई केवायसी साठी अठरा नोव्हेंबर जी शासनाने तारीख दिलेली आहे ती आता जवळ आली आहे. हो, ई केवायसी ची मुदत संपण्याला फक्त बारा दिवस बाकी आहेत आणि अजूनही तुमची ई केवायसी होत नाहीये, तर काळजी करू नका, यावर तुमच्या या भावाने उपाय शोधून काढला आहे. आणि सोबतच ज्या महिलांना वडीलही नाहीये आणि पतीही नाहीये तर अशा महिलांनी काय करायला पाहिजे, त्यांनी ई केवायसी केली तर काय नुकसान होईल आणि ई केवायसी नाही केली तर काय नुकसान होणार आहे, काळजी करू नका, सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या ज्या वारंवार कमेंट येत आहे की साईट चालत नाही, कधी महिलेचा आधारचा OTP येतो, कधी महिलेच्या पतीच्या आधार कार्डचा OTP येतोय, कधी OTP व्हेरीफाय होत नाहीये, कधी साईट चालत नाहीये, काही मोबाईलमध्ये तर डायरेक्ट ती साईट ओपनच होत नाहीये. काळजी करू नका, यावर एकदम सरळ आणि सोपा उपाय मी शोधून काढलाय मित्रांनो. आणि सोबतच ज्या महिलांना वडीलही नाहीये आणि पतीही नाहीये तर अशा महिलांनी ई केवायसी करावी की नाही, तर लाडक्या बहिणींनो आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल युट्यूबवर भरपूर व्हिडिओ तुम्ही याबद्दल बघितले असतील, अजूनही याबाबत शासनातर्फे तरी कोणतीही अपडेट नाहीये. क्लिअर कट सांगतो तुम्हाला, शासनातर्फे अजून तरी याबाबत कसलीही अपडेट वगैरे दिलेली नाही की ज्यांना वडीलही नाहीये आणि पतीही नाहीये अशा महिलांनी ई केवायसी करणं बंधनकारक आहे की नाही, की त्यांनी कर करावी की करू नये. सोशल मीडिया असेल किंवा इतर जे माध्यम आहेत तर यामध्ये जी पेपरबाजी होते त्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी फेक न्यूज सुद्धा येत आहे की ज्यांना वडीलही नाहीये पतीही नाहीये अशांनी म्हणजे अशा महिलांनी त्यांच्या नातेवाईकाचा आधार कार्ड द्यावा. आता तुम्ही बघा, तुम्हाला लाईव्ह इथे विचारतो मी, तुमच्या नातेवाईकाचा आधार कार्ड दिलं, समजा एक्झाम्पल पकडा, यामध्ये समजा तुमचं नाव सुषमा पाटील वगैरे आहे, बरोबर, आणि समोरच्या एखाद्या व्यक्तीचं तुमचं वेगळं नाव असेल, म्हणजेच तुमचा भाऊ वगैरे असेल, एखादा चुलत भाऊ असेल, कोणी असेल, बरोबर, तुम्ही ज्यांचा आधार कार्ड देताय त्याच्या नावात आणि तुमच्या नावात जर फरक पडला आणि अशात तुम्ही ई केवायसी केली, म्हणजे तुम्ही त्यांचा आधार कार्ड देऊन ई केवायसी केली, बरोबर, ई केवायसी तर तुम्ही करणार आणि त्यानंतर जेव्हा तुमचं रेकॉर्ड शासनाकडे जाईल तेव्हा तिथं त्यांचं तुमचं रिलेशन सिद्ध कसं होणार आहे मला सांगा, की हा तुमचा तो भाऊ आहे किंवा तो तुमचा सांभाळ करतो, हे रिलेशन तुम्ही सिद्ध कसं करणार? तर यावर एक उपाय म्हणून तुम्ही एक करू शकता. बघा, मी ऑफिशियली तुम्हाला शंभर टक्के सांगत नाही, पण तुम्ही बघा ई केवायसी नाही केली तर तुम्हाला पैसे तर येणारच नाही, क्लिअर कट. त्यापेक्षा जर ई केवायसी केली तर तुम्हाला चान्सेस आहे चाळीस टक्के, चाळीस साठ टक्के चान्सेस आहे. तर ई केवायसी करताना आता तुमचे वडीलही नाहीये आणि पतीही नाहीये, तर यावर तुम्ही एक उपाय म्हणून काय करू शकता बघा, प तुमच्या आधार कार्डवर लग्नानंतर कोणाचं नाव असतं, पतीचं, बरोबर, पतीचं नाव समजा येतं, आता पती नाहीये, वडिलांचं नाव तुम्हाला येतं की तुम्हाला वडिलांच्या नावाने तुम्ही केवायसी करू शकता. अशात आता वडीलही नसले तर तुम घरात तुमची आई जर असेल, म्हणजे तुमच्या वडिलांचं रिलेशन सिद्ध होईल असं. तर आता बघा, यामध्ये तुमच्या आईच्या आधार कार्डवर सुद्धा तुमच्या वडिलांचं नाव असते, तुमचा भाऊ असेल त्याच्या आधार कार्डवर सुद्धा तुमच्या वडिलांचं नाव असते, तुमची एखादी लहान बहीण असेल, मोठी बहीण असेल त्यांचं सुद्धा आधार कार्डवर तुमच्या वडिलांचं नाव असेल. म्हणजे तुमचं रिलेशन समजलं एखादे, म्हणजे तुमचं नाव आणि त्यांचं नाव कुठेतरी मॅच व्हायला पाहिजे. असं जर तुम्ही आधार कार्ड वापरून ई केवायसी केली तर शक्यतो तुम्ही यामध्ये ई केवायसी करताना तुम्हाला काहीतरी अडचण येणार नाही. पण हे मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देऊन सांगत नाही, कारण अजून तरी गव्हर्नमेंटकडून याबाबत कसली अपडेट नाही. तुम्हाला ई केवायसी करायची असली तर ती तुमच्या स्व जबाबदारीवर तुम्हाला करावी लागणार आहे. यासाठी शासनातर्फे कसली अपडेट वगैरे नाहीये की तुम्ही ई केवायसी करायलाच पाहिजे की करावी की करू नका, अशी कसलीही अपडेट नाहीये. फक्त शासनातर्फे तुम्हाला काय सांगितलंय की सर्व लाडक्या बहिणींनी अठरा तारखेपर्यंत ई केवायसी करून घ्या, कारण अठरा तारखेनंतर तुमची ई केवायसीची साईट पूर्णपणे बंद होणार आहे, बरोबर. तर यामध्ये तुम्ही हा पर्याय एक वापरू शकताय. आणि यासोबतच तुम्ही स्क्रीनवर लाईव्ह सुद्धा बघू शकताय. कालच रात्री डायरेक्ट अदितीताईंना आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्र्यांना मी स्वतः ट्विट केला. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर लाईव्ह दाखवतोय तुम्हाला, डायरेक्ट ट्विट केलेला आहे आणि सविस्तर विषय त्यांना मांडलेला आहे. अजून तरी याबाबत कसलीही अपडेट मिळाली नाहीये. जर एखाद्या वेळेस याबाबत काही अपडेट आली तर तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती कळवण्यात येणार आहे. तर झाला आता तुमच्या मनात निघालं तर शक्यतो तुमच्या वडिलांचं नाव ज्या तुमच्या भाऊ असतील, बहीण असतील, आई असतील, बरोबर, तर यांच्यापैकी ज्यांच्या आधार कार्डवरती तुमच्या वडिलांचं नाव असेल, म्हणजे तुमचं वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव धरा तुम्ही. जर एखादी महिला असेल, एखाद्या महिलेचं समजा लग्न झालेली महिला असेल आणि त्यांची मुलं बाळं त्यांचा सांभाळ करत असतील, तर अशा केसमध्ये तुम्ही पतीचा त्यांचं आधार कार्ड सुद्धा देऊ शकता, कारण तुमच्या मुलांच्या आधार कार्डवर सुद्धा तुमच्या पतीचं नाव येतं, बरोबर. तर अशा केसमध्ये तुम्ही एक सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून देऊ शकता की रिलेशन प्रूफ सिद्ध होईल म्हणून ते देऊ शकता. परंतु परत सांगतो तुम्हाला की याबाबत अजून कसलीही खात्री नाहीये, ही तुम्हाला तुमच्या स्व जबाबदारीवर सर्व प्रोसेस करावी लागणार आहे. झाला आता इथपर्यंत क्लिअर. तर आता यानंतर तुमच्या ज्या वारंवार कमेंट येत होत्या की सर साईट चालत नाहीये, लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना हा प्रॉब्लेम येतोय, तो प्रॉब्लेम येतोय, काळजी करू नका. तुम्हाला ई केवायसी डायरेक्ट तुम्ही तुमच्या घरी बसून करू शकता. ई सेवा केंद्रावर सुद्धा जायची गरज ठेवणार नाही. तुमच्या घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये ई केवायसी करणार आहे. तर ती तुम्ही कशी करणार आहे, चला लाईव्ह दाखवतो. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. मित्रांनो सर्वात सोपा उपाय सांगतो तुम्हाला, जास्त तिचकट नाही आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय प्ले स्टोअर ओपन केलं, इथं तुम्हाला जसं आपलं क्रोम ब्राउझर आहे मित्रांनो तसं तुम्हाला इथं फायरफॉक्स सर्च करायचं. तुम्ही बघू शकता फायर फॉक्स ब्राउझर इथं पर्याय आलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय Firefox fast and private browser. तुमच्यापैकी जे कम्प्युटर किंवा पी सी वापरत असतील त्यांनाही माहीत असेल की मोझिला फायरफॉक्स ब्राउझर काय आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ॲप पूर्णपणे आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल झालेला आहे मित्रांनो. इथं खाली ओपन बटनावर क्लिक करतो. त्यानंतर तुम्हाला इथं खाली कंटिन्यू पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं डिफॉल्ट ब्राउझर विचारलं जातं मित्रांनो, जसं लॅपटॉपमध्ये विचारतात तसंच. तर सेम तुम्ही फायरफॉक्स डिफॉल्ट करू शकता, म्हणजे वारंवार वापरासाठी. एकदाच आपलं काम झाल्यावर तुम्ही नंतर अनइन्स्टॉल केलं तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला ॲड वायजेट दिलेला आहे, हे स्किप करू शकताय, not now करा. त्यानंतर साइन इन not now करा. त्यानंतर turn off notification, turn on notification म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे पाहिजे त्यासुद्धा नो करू शकताय. आणि त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता तुम्हाला तीन थीम दिलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही जे तुम्हाला आवडेल ते करू शकता मित्रांनो. इथं सर्व खाली सेव्ह अँड कंटिन्यू करा. त्यानंतर तुमच्यासमोर ब्राउझर पूर्णपणे ओपन होईल मित्रांनो. तर आता इथं तुम्ही बघू शकता, इथं वरती तुम्हाला सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे लाडकी बहीण. डायरेक्ट तुम्हाला कसली लिंक वगैरे टाकायची नाही आहे, लाडकी बहीण महाराष्ट्र सर्च करा फक्त. बघा आला पर्याय Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. तुम्ही इथं पर्याय बघू शकताय, यावर इथं क्लिक करतो. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकताय वरती टाईम बघा बारा सोळा आहे. तुम्ही बघू शकता इथं साईट पूर्णपणे ओपन झाली मित्रांनो. आणि इथं क्लिक करतो, तुम्ही बघू शकता आता लाडकी बहीणचं ई के वाय सीचं पेजसुद्धा आलं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जी साईट ओपन होत नाही तुम्ही म्हणता, साईट बघा पूर्णपणे ओपन झाली. तुम्हाला के वाय सीसुद्धा इथं मी लाईव्ह करून दाखवणार आहे मित्रांनो तुमच्यासमोर. तर इथं सुरुवातीला तुमचा तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. सुरुवातीला तुमचा आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर खाली हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा तुम्हाला जसा तसा टाकायचा आहे. आणि त्याखाली तर हे डिक्लेरेशन एक्सेप्ट करा आणि खाली ओ टी पी पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ओ टी पी पाठवलेला आहे मित्रांनो. तर एखाद्या वेळेस मित्रांनो जर तुमच्या मोबाईलवर लेट ओ टी पी आला तर वाट पहा मित्रांनो, ओ टी पी येतो मित्रांनो, असं नाही की येत नाही. जर एखाद्या वेळेस ओ टी पी कॅन्सल झाला तर परत ट्राय करा, परत हीच प्रोसेस करा, शंभर टक्के ई के वाय सी होते, तुम्हाला लाईव्ह मी दाखवणारच आहे. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही आपण ओ टी पी आलेला आहे मित्रांनो, कस्टमरच्या मोबाईलवर ओ टी पी सबमिट करते. तुम्ही बघू शकताय ओ टी पी सबमिट केला आणि इथं खाली बघू शकताय O T P verification fail. म्हणजेच जर एखाद्या वेळेस मित्रांनो साईटवर लोड खूप आहे तर एखाद्या वेळेस जर हा प्रॉब्लेम तुम्हाला आला तर परत ट्राय करा. असं नाही की साईट बंद आहे पूर्णपणे, साईट चालू आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला थोडा वेळ ट्राय करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता परत इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून तुम्हाला हा कॅप्चा खाली कॅप्चा परत भरून घ्या. कॅप्चा भरून झाल्यानंतर डायरेक्ट खाली मी सहमत आहे तुमचा ऑटोमॅटिकली सिलेक्ट राहणार आहे. त्यानंतर खाली डायरेक्ट ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय ओ टी पी परत सेंड झाला मित्रांनो. त्यानंतर परत तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी येईल तो ओ टी पी इथं टाकून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर पुढचं पेज येईल वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. तर यामध्ये तुमचा वडील किंवा पती नसतील तर नातेवाईकाचा सुद्धा देऊ शकताय, पण तुमची इच्छा असेल तर तुम्हाला के वाय सी करायची असेल तर करू शकता किंवा अन्यथा नाही. त्यानंतर आधार क्रमांक टाकला, खाली हा कॅप्चा जसा दिसेल कॅप्चा जसा तसा टाकून घ्या.
कॅप्चा टाकून डिक्लेरेशन तुमचं जे जसं तसं आहे तेच राहणार आहे. त्याखाली डायरेक्ट खाली तुम्हाला OTP पाठवा हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही बघू शकता OTP परत पाठवलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मोबाईलवर OTP आला की OTP लगेच टाकून घ्या आणि खाली सबमिट पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट लाईव्ह बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल पेज तुमच्यासमोर येणार आहे डायरेक्ट. म्हणजे आता ई केवायसीसाठी तुम्हाला जी माहिती द्यायची तर माहिती कशी द्यायची तुम्हाला माहिती की वरती तुमची जात विचारली जाईल, तुमची जी जात असेल O B C, S C, S T वगैरे ती जात टाकायची. त्यानंतर खाली तुम्हाला विचारले माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेते, तर हा पर्याय होय करा. माझ्या कुटुंबातील महिला इतर शासकीय कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाही, तो पर्याय सुद्धा तुम्हाला विचारण्यात आलेला आहे, तो सुद्धा यस करा. आणि त्याखाली डिक्लेरेशन एक्सेप्ट केलं आणि खाली सबमिट केलं की डायरेक्ट तुम्ही बघू शकता स्क्रीनवर तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये जे तुम्ही सांगता मला की साईट चालत नाही, प्रॉब्लेम हा येतोय तो येतोय, दिवस कमी आहे, तुमच्या मोबाईलमध्ये लवकरात लवकर फायरफॉक्स डाउनलोड करा आणि त्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्ही घरी बसून तुमची ई केवायसी करू शकताय मित्रांनो. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये मित्रांनो नवीन अपडेट तुमच्यासाठी खास घेऊन आलो होतो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दंड इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.